मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. नमस्कार. आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाचे सदस्य आणि प्रभाग क्रमांक दहा मधील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्रीयुत इंद्रभान आप्पा सांगळे हे आपल्या कार्यालयामध्ये आलेले आहेत. आप्पा नमस्कार, आपलं सन्मानच्या कार्यालयावर स्वागत आहे आणि गणेशोत्सवाच्या आपल्याला सर्वप्रथम शुभेच्छा.
नमस्कार.
तब्बल सत्तावीस वर्षांपासून आपण सामाजिक कार्यात आहात आणि येत्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये आपण भारतीय जनता पक्षाचे प्रबळ दावेदार म्हणून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात. सत्तावीस वर्षामधला तुम्ही जे काही धार्मिक कार्यक्रम केले, मंदिरांचे कार्यक्रम केले, वेगवेगळे सामाजिक कार्य केले, मला धार्मिक कार्याविषयी सांगाल?
प्रथमतः प्रभागातील सर्व भाविक भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण धार्मिक हा शब्द माझ्या बाबतीमध्ये उच्चारला, खऱ्या अर्थानं मी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून आपल्या ह्या सातपूर भागामध्ये, विशेषतः अशोकनगर असेल, राधाकृष्ण नगर असेल, विश्वा या सगळ्या परिसरामध्ये अनेक प्रकारचे धार्मिक कार्यक्रम, मग त्यामध्ये सप्ताह असेल, नवीन मंदिर बनवणे असेल, नवीन जुन्या मंदिराचा जीर्णोद्धार असेल, अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम ह्या भागामध्ये मी करत आलो. सामाजिक काम करत असताना धार्मिकतेची पहिल्यापासून ओढ किंवा घरामध्ये त्याची संस्कृती असल्यामुळे सर्वात जास्त प्राधान्य मी धार्मिक कार्यक्रमांना दिले. आणि ते कार्यक्रम करत असताना एकूण दोन हजार तीन साली पहिलं जे मंदिर आहे राधाकृष्णाचं, राधाकृष्ण नगराचा फाउंडर मेंबर असल्याने माझी इच्छा होती की त्या भागामध्ये राधाकृष्णाचंच मंदिर व्हावं, म्हणून दोन हजार चार साली मी तिथं सगळ्यांच्या सहकार्याने राधाकृष्ण मंदिराची स्थापना केली. हळूहळू त्यानंतर एक वर्षानंतर पुन्हा त्याच नगरामध्ये रेणुका मातेचं मंदिर उभं केलं आणि त्याला जोडून अष्टविनायक कॉलनीमध्ये एक मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर अर्धा अवस्थेत असं पडलं होतं, ते मंदिर सुद्धा उभारण्यासाठी मी माझं मोलाचं योगदान त्या ठिकाणी दिलं. असे असंख्य मंदिर आहे. आणि
आत्ता मला वाटतं पिंपळेश्वर महादेव मंदिर,
हा आता ह्या चालू दीड दोन वर्षामध्ये तीन मंदिरं जे आहे ते महादेवाचे, एक महाकालेश्वर नावाचं रेणुका मातेच्या मंदिराच्या शेजारी आणि राधाकृष्ण मंदिराच्या शेजारी सुद्धा एक मंदिर बनवण्यात आलं आणि इच्छापूर्ती गणेश मंदिर जे आहे त्याच्या शेजारी सुद्धा एक महिन्याभरापूर्वी तिथं पण एक महादेवाचं मंदिर उभारण्यात आलं. या सगळ्या मंदिरामध्ये माझा मी मोलाचा वाटा त्या ठिकाणी निभावलेला आहे. आणि दरवर्षी आपण हा दांडिया जो कार्यक्रम नवरात्रामध्ये आपण जो भरवतो त्याला कुठेतरी फाटा देत मी जी मध्यम जी फळी आहे, उदाहरणार्थ ज्येष्ठ नागरिक असतील, जो वर्ग जो आहे तो दांडिया रासाकडे जात नाही, मग अशा लोकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून रेणुका माता मंदिरामध्ये गेली सहा वर्षापासून मी आणि माझी सर्व टीम, राधाकृष्ण मंडळातील सगळे सहकारी, रेणुका माता मंदिरातील सर्व सहकारी यांच्या माध्यमातून तिथं सप्त्याचं नियोजन करत असत करत आलेलो आहे. आणि येत्या या याच्यामध्ये सुद्धा नवरात्रामध्ये सुद्धा महाराष्ट्रातील अनेक नामवंत कीर्तनकारांचं त्या ठिकाणी आपण सप्त्याच्या माध्यमातून त्यांना निमंत्रित केलेलं आहे.
सामाजिक कामामध्ये आपण अग्रेसर, त्या भागातील रस्त्याचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो किंवा आरोग्याचा प्रश्न असो, कायम आपण महानगरपालिकेशी पाठपुरावा करून हे प्रश्न सोडवत आहेत.
हो हो रस्त्याचा प्रश्न असेल, रस्त्यासाठी हम नेहमी मी महापालिकेमध्ये असेल त्या भागामध्ये जे काही नगरसेवक असतील, पूर्वीचे जे नगरसेवक दोन हजार सतरामध्ये जे नगरसेवक निवडून त्यांच्याकडे पाठपुरावा केला, विरोधक जरी असले परंतु नागरिकांच्या समस्येसाठी मी अनेक वेळा त्यांच्याशी बोलून या गोष्टी हे केलेल्या आणि त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये बोलकर साहेबांच्या माध्यमातून मला यश पण आलेलं आहे. दुसरी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे अशी आहे, आपल्या पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार माननीय श्री सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून रेणुका माता मंदिराच्या पटांगणामध्ये पन्नास लाख रुपयाचा सभागृह डोम त्या ठिकाणी ताईंनी मंजूर केला. खऱ्या अर्थाने मी ताईंचे या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि ते काम साधारणतः ह्या महिन्यामध्ये पूर्ण होईल. आता सत्तर ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे आणि आता उर्वरित एक महिन्यामध्ये कॉन्ट्रॅक्टदारांनी सांगितलं का तुमच्या सप्त्यापर्यंत आम्ही ते काम तुम्हाला पूर्ण करून देऊ, म्हणून ताईंच्या या ठिकाणी खऱ्या अर्थानं मी धन्यवाद मानतो. आणि असंख्य असे शिबिर, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, त्यांच्यानंतर मुलांसाठी डान्स कॉम्पिटिशन असे असंख्य कार्यक्रम मी करत असतो. निवडणुकीचा उद्देश तर आपण दोन हजार सात साली मी राजकीय याच्यामध्ये माझा सहभाग आला, परंतु मी हे जे काम आहे ते काम एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून त्या भागामध्ये करत आहे आणि याही पुढे जनतेचे जे जे बी प्रश्न असतील त्यासाठी नेहमी मी आवाज उठवत राहील. महापालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, पक्षाची उमेदवारी हा प्रश्न नंतरचा आहे, परंतु आपण मात्र जनतेसाठी आणि त्या भागाच्या किंवा प्रभाग दहा मध्ये जे जे प्रश्न आहे त्या प्रश्नांसाठी सदैव मी लढतच राहणार आहे. मागच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये माझ्या पत्नीला उमेदवारी दिली होती आणि सगळ्यांच्या सहकार्याने मतदारांनी प्रचंड असा मला सपोर्ट पण केला, परंतु अवघ्या थोड्या कुठंतरी अकरा मतांनी पोस्टल मतदानामध्ये माझा निसटता पराभव झाला आणि तो पराभव आज कुठंतरी मला असं वाटतं का मतदार बंधू आणि भगिनी कुठंतरी तो दूर करतील आणि मला न्याय देतील अशी मला या ह्यावेळेस अपेक्षा वाटते.
आप्पा, आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार असे समजल्यानंतर प्रभाग क्रमांक दहा मधील किंवा आपल्या भागातील राधाकृष्ण नगर आणि त्या परिसरातील नागरिकांना खूप आनंद झाला, त्याविषयी सांगाल, कारण जल्लोष झाला होता
हो हो, कारण प्रवाहाबरोबर कधी पण गेलेलं चांगलं असतं आणि विकास जर करायचा असेल तर खऱ्या अर्थानं आपण ज्या पक्षाचं या ठिकाणी ताकद आहे किंवा सत्ता आहे त्याच याच्यातून आपल्याला निधी जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होतो. सांगायचं गेलं तर आता मी तुम्हाला सांगितलं की पन्नास लाख रुपयाचा त्या ठिकाणी मला जो मागणीनुसार तिथं जो सभामंडप मिळाला, हीच परिस्थिती त्याच्या अगोदर अनेक वेळा आपण ती पद्धत किंवा त्यावेळेस मला ती मदत झाली नाही, म्हणून पक्षाचा फार मोठा आणि सत्तेचा फार मोठा फरक पडतो हे माझ्या लक्षात आलं. आणि म्हणून लोकांना असं वाटलं की आता आपण मूळ रस्त्यावरती आलेलो आहे, मूळ ट्रॅकवरती आलेलो आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये यांच्या माध्यमातून आपल्या भागाचा, आपल्या प्रभागाचा नक्की विकास होईल असं लोकांना आशा वाटल्यामुळं म्हणून लोकांनी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी मोठा जल्लोष आणि आनंद. आजही लोक तेच म्हणतायत काय कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही तुम्हाला निवडून देणार आहे आणि तुमच्याकडून आम्ही वेगळ्या भूमिकेत तुम्हाला बघत असो, तुम्ही काहीतरी या भागासाठी कराल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का मी एक सामान्य माणूस आहे आणि माझी कोणालाही काही भीती नाही, मी जनसामान्यामध्ये सतत फिरत असतो आणि त्याच्यामुळं भेटीगाठी या सातत्याने होत असतात. निवडणूक आली म्हणून कुठंतरी संपर्कात जायचं हा माझा स्वभाव नाही. मी बाराही महिने इलेक्शन असो नसो काही मी मात्र फिरत असतो आणि कोणाचं सुख असो कोणाचं दुःख असो अशा सगळ्यांच्या कार्यक्रमामध्ये मी मात्र व्यक्तिशः भाग घेत असतो.
नागरिकांच्या समोर. तुमच्याविषयी बोलताना असं सांगितलं होतं की आपण वैर, दुश्मनी किंवा हा माझा विरोधक आहे असं तुम्ही कधी मानतही नाही. निवडणुकीच्या वेळी आणि इतर वेळी सुद्धा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये तुमच्या निवडणुका यापूर्वी तुम्ही पार पाडलेल्या आहेत.
नाही, त्याचं कारण असं आहे का माझ्या ते स्वभावातच नाही. कोणी माझा राग रोष जरी करत असेल आणि कोणी अंगावर तर मी काय करतो, हा भाऊ नमस्कार, तुझं काम तू कर, माझं काम मी करतो. त्याच्यामुळे वादविवाद घालणं माझ्या स्वभावात नसल्यामुळं कदाचित ती संख्या किंवा विरोधकांची संख्या मला समोर तरून काही दिसत नाही, कमी आहे.
कमी आहे,
म्हणजे आपण कोणाच्या वाट्याला जात नाही तर मग आपल्याला कोण त्रास देईल बुवा, अशी सगळी परिस्थिती आहे.
जात नाही. हा बरं, मला एक थोडा कौटुंबिक प्रश्न विचार. तुमचं मूळ गाव कुठलं आहे?
माझं मूळ गाव सिन्नर तालुक्यातले सुरेगाव म्हणून आहे आणि
हा, आणि आपण इथं सातपूरला कसे आलात?
मी एकोणावीसशे एक्क्याण्णव साली सीएट अशा ह्या नामांकित कंपनीमध्ये मला नोकरी लागली आणि त्या नोकरीच्या निमित्तानं मी नाशिकमध्ये आलो. पण नाशिकमध्ये आल्याच्या नंतर मी नऊ वर्ष अशोकनगरचे नंदुशेठ जाधव जे आहे त्यांच्या घराच्या समोर नऊ वर्ष मी भाडेकरी म्हणून राहिलो. आणि तिथून पुढे हळूहळू हळू जसं दिवस बदलत गेले तसं मी नोकरी करत असताना व्यवसायामध्ये आलो आणि राधाकृष्ण नगर नावाची वसाहत किंवा राधाकृष्ण नगर नाव आज जे आपल्याला आपल्या याच्या महापालिकेच्या नकाशावर जे दिसतं त्याचा मी एक संस्थापक फाउंडर मेंबर आहे. त्याचबरोबर त्यावेळेस मला मदत करणारे आमचे मित्र बाळासाहेब जाधव असतील, अशोक धोत्रे असतील, प्रकाश महाजन असतील, ही जी जुनी टीम आहे, संपत आंधळे असतील, असे पाच सहा लोक आम्ही त्यावेळेस ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी होतो आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने खऱ्या अर्थाने त्यावेळेस हे राधाकृष्ण नगर जे नाव आहे ते देण्यात आलं.
प्रत्येक मुलाखतीत किंवा गप्पांमध्ये तुमचा एक मित्र आहे, तो कायम तुमचं नाव काढत असतो की इंद्रभान आप्पा सांगळे,
प्रकाश प्रकाश महाजन. हा नाही की
त्यांच्याविषयी सांगाल, कारण तुम्ही दोघांनी एकत्र काही साईट्स उभ्या केल्यात आणि व्यवसाय केला.
हो, आम्ही सुरुवातीला एकोणावीसशे नव्याण्णवला आम्ही ड्युटी करत असताना आम्ही एकाच कंपनीमध्ये आणि एकाच मशीनच्या म्हणजे याच्यावरती काम करायचो. आणि त्यावेळेस अशी परिस्थिती एरंडे साहेब की आम्ही शंभर रुपयाची सुद्धा म्हणजे चणचण असणारा तो काळ होता. आणि त्यावेळेस मी असं बोललो त्यांना, अशोक धोत्रेंना, आणि एक रोडे म्हणून होते पुण्याचे, शिरीष कुमार रोडे, अशोक धोत्रे आणि प्रकाश महाजन, आम्ही असं सहज गप्पा गोष्टीत बोललो, अरे आपण व्यवसाय काहीतरी व्यवसाय केला पाहिजे. ते मला म्हणे वेडा आहे का रे तू, आपल्याला सोसायटी भरायला शंभर रुपये नाही आणि आपण व्यवसाय कुठून करणार. त्यावेळेस आमचे गुरु ज्यांनी आम्हाला खऱ्या अर्थाने मदत केली असे कोठावदे नाना, त्यांनी त्यावेळेस आम्हाला मदत केली, जागा दिली आणि आम्ही आमच्या व्यवसायाला सुरुवात केली. पुढे जाऊन आम्ही थोडंसं आमच्या आमच्या जागेवर थोडंसं सक्षम झालो. पण त्यावेळेस मात्र एक गोष्ट प्रकर्षाने मी सांगतो, आमच्याकडे पैसे नव्हते, परंतु त्यावेळेस दोन बोलकर, गणेश बोलकर नावाचे आज जे नगरसेवक आहे किंवा आज त्यांचं जे इथं या भागामध्ये प्रस्थ आहे, त्यावेळेस त्यांनी आम्हाला पैसा पुरवला होता.
बर बर.
ते गावाहून आले आणि ते राधाकृष्ण नगरला भाडेकरी म्हणून राहायला आले आणि त्यावेळेस त्यांनी आम्ही कुठंतरी तो त्यांच्या पुढे हा शब्द मांडला आम्हाला असं असं, तर ते म्हणे ठीक आहे.
हम्म.
आणि पुढे जाऊन त्यांनी हे बघितल्याच्या नंतर एक साधारणतः वर्षभरामध्येच ते व्यवसायामध्ये आमच्या नंतर त्यांनी तो व्यवसाय चालू केला. म्हणजे सगळ्यांनी त्यावेळेस ना मदत केली या सगळ्या याच्यामध्ये आणि आज जो तो आपला ज्याच्या त्याच्या जागेवरती व्यवस्थित सेटल झालेला आहे.
प्रकाश महाजन यांच्या बोलण्यातून असं येत असतं की आपण ना मराठा समाज, माळी समाज आणि इतर समाज खूप जीव लावतात, खूप प्रेम करतात.
त्याचं कारण आहे साहेब, मी प्रत्येक घटकामध्ये जाणारा माणूस आहे आणि मी कधी गाव, कास्ट म्हणजे जात ह्या सगळ्या गोष्टीपासून फार लांब राहिलो. मी प्रत्येकाला माणूस म्हणून वागणूक दिली किंवा त्या भूमिकेतून मी बघितलं. आणि हा माणूस जो आहे तो जातीच्या पलीकडचा माणूस आहे. कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही स्तरामध्ये आपण भेदभाव करत नाही. आणि माझ्यासाठी तर शंभर टक्के मी सगळ्यांचे धन्यवाद मानेन. हल्ली काय होतंय, नाही हा अशा भागातला आहे, हा या जातीचा आहे, अशी चर्चा राजकारण आल्याच्या नंतर घडत असते. परंतु अकरा मतांनी पराभव होणं आणि माझ्या कास्टचा जर विचार केला तर माझ्या कास्टचं जे मतदान किती हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. म्हणून मी सगळ्या भागातील सगळ्या समाजातील लोकांनी मला भरभरून असं सहकार्य केलं आणि म्हणून त्यांचे खऱ्या अर्थानं धन्यवाद मानतो. आणि याही पुढे ते शंभर टक्के माझ्या पाठीमागे उभे राहते. मी खानदेश भाग असेल, कसमादे असेल, कुठल्याही कार्यक्रमाला तिकडे जातो. आता
म्हणजे सिन्नर तालुक्यातल्या सुरेगावचे तुम्ही आणि तुमचे जास्तीत जास्त मित्र धुळे, जळगाव, नंदुरबार या भागातले आहेत.
हो हो हो
इव्हन तुमचे पार्टनरही सगळे त्या भागातील आहेत.
बरोबर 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 बरोबर
म्हणजे तुम्ही असा खानदेश, दखनी, नगरी असा कधी सम
अजिबात नाही, अजिबात नाही. लोकांना प्रश्न पडतो आता का हा माणूस इकडचा आहे, आपण का बरं याच्या का याला एवढं मतदान होतं, किंवा आमच्या म्हणजे थोडक्यात नाशिक स्थित जे स्थिर लोक नाशिकचे जे आहे, नाशिक जिल्ह्यातले, ते विचार करता याचं इथं काहीच नाही, तर याला एवढं मतदान कसं काय होतं बा कसं. पण ह्या सगळ्या गोष्टी साहेब मी खूप सांभाळल्या आणि त्याच्या कुठंतरी मला त्याचं फळ मिळतंय. आणि माझ्या बाबतीमध्ये कोणीच असा म्हणत नाही का हा इकडचा, याला कसं हे करायचं, अजिबात विषयच येत नाही. आणि हे सगळं कुठंतरी ना त्या लोकांमध्ये मी ती जागा केली, सगळंच म्हणजे प्रत्येक भागातल्या लोक, प्रत्येक समाजातल्या लोकांमध्ये जागा केली. बरं, काही गोष्टी अशा असतात, मला कुठे कार्यक्रमाला बोलवलं नाही बोलवलं, मी कधी कोणावरती रागरोष करत नाही. माझ्याकडे कोणी काही पावतीला आलं, माझ्याकडे जे असेल ते मी दिलं, कधी कोणाला माझ्या दारातून मी परत पाठवलेलं नाही. त्याच्यामुळं लोकांच्या मनामध्ये माझी एक जागा तयार झालेली आणि लोक असे खूप चर्चा करतात. आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो, बरेच लोक म्हणते माझे मी वरतून हे करणार आहे, माझा वरती वशील आहे, माझा माझं इकडे जाणार आहे तिकडे. मी विचारतो, अरे माझा काहीच वशीला नाहीये, कोणीच नाहीये, फक्त जनताच माझी गॉडफादर आणि जनता माझ्या पाठीमागे आहे.
गॉडफादर पण नाही तुमचा, गॉडफादर आहे. हां
एवढं मात्र पाठबळ इतरांपेक्षा माझ्याकडे जास्त आहे, एवढं निश्चितपणे मी या ठिकाणी नमूद करतो.
हां ओके ओके. आपण या ठिकाणी आलात आणि मनमोकळी गप्पा मारल्यात त्याबद्दल मी सन्मानतर्फे आभारी आहे. आणि आपल्याला भारतीय जनता पक्षाचं निवडणुकीचं आपण असो किंवा आमच्या ताई असो कलावती सांगळे यांना उमेदवारी मिळावी अशी श्री गणेशाचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.